रुक्मिणी माता गर्भवती राहते. आता नवमास नवदीन परिपूर्ण झाले. रुक्मिणी मातांना पुत्र झाला. आणखीन दुधात साखर पडली, आणखीन आनंदोत्सव वाढला द्वारकेतला. गोपाल कृष्णाला पुत्र झाला, गोपाल कृष्णाला पुत्र झाला, गोपाल कृष्णाला पुत्र झाला. मोठ्या थाटात पुत्रोत्सव सुरू झाला. पाचवीच्या दिवशी पाचवीचं पूजन झालं. बाराव्या दिवशी बारशाचा थाट खूप मोठा झाला. आता ते गोपाल कृष्णाच्या द्वारकाधीशाच्या पोराचं बारसं आहे, ते का आपलं बारसं आहे का मंगल कार्यालय घेऊन केलेलं आहे. द्वारकेत मोठा थाट. आपल्याला आता कुठलाही उत्सव करायचा म्हणलं तरी मंगल कार्यालय घ्यावं लागतं. आपल्या घरी जागाच नसते ना ते करायला. आपल्याला घरात आपल्या पुरती राहायला जागा आहे हेच भाग्य समजा आता आपलं. पूर्वी हे सगळे उत्सव घरी होत असत ना, बाहेर नाही. मंगल कार्यालयावाल्यांचा धंदा चांगला चालला. तिथं श्राद्ध होतात, पक्ष होतात, दिवस होतात, तिथंच बारशे सुद्धा होतात. जिथं बारसं तिथंच तेरसं. म्हणजे आपण आपल्या संस्कृतीत आपल्या हातानं किती परावर्तित झालो हे ध्यानात ठेवा. खूप मोठा खूप मोठा उत्सव झाला. बारसे मग थाटात फार झाले. आ बारसे मग थाटात फार झाले, बारसे थाटात फार झाले.
बारसे मग थाटात फार झाली, बारसे थाटात फार झाली.
वीर प्रद्युम्न नाव ठेविले, वीर प्रद्युम्न नाव ठेविले, बारसे थाटात फार झा हो बारस थाटात बारस झालं. त्याचं प्रद्युम्न इति विख्यातो सर्वतो नवमः पितुः, त्याचं नाव प्रद्युम्न असं ठेवलं. या प्रद्युम्नाला पाहायला लोक येऊ लागले.
गर्दी वाढू लागली द्वारकेत. बलराम दादांनी चोख व्यवस्था ठेवायला सांगितली. सोयरे धायरे ऋषी मुनी साधू संत गोपाल कृष्णाच्या पुत्राच्या मुखाचं अवलोकन करून त्या लेकराला काही आईला काही, आपण लेकरू पाहायला गेल्यावर नाही काय काही ना काही घेऊन जावं लागतं ना, निदान बिस्किटचा पुडा, निदान चॉकलेटची वडी. पूर्वीच्या काळी सोनं चांदी मणी अंगठ्या चैन त्यावेळेला, आता आता नाही ते, इथून पुढे शक्य नाही ते आता.
महाग झालं.
आता एका ग्रॅमला किती आहे?
ऐंशी.
एका ग्रॅमला सात हजार तीनशे म्हणजे त्र्याहत्तर हजार रुपये तोळा. घडणार वेगळी पुन्हा, हा वीस टक्के घडणार होते. आता एवढं म्हणल्यावर शक्य आहे का बाबा आता कोणाच्या लेकराला अंगठे घेऊन जायच्या म्हणल्यावर? प्रद्युम्नाला मात्र सोनं चांदी हिरे माणकं वस्त्र प्रावरण भरपूर येऊ लागले, भरपूर. त्या रुक्मिणीच्या मंदिरात ठेवायला जागा पुरण. दासी सेवक नेहमी आलेल्या वस्तू ठेवण्यासाठी, दासी ते लेकरू दाखविण्यासाठी रुक्मिणी माता मंचकावर काय थाट असेल तो, नुसती कल्पना करून पहा काय थाट असेल. देवकी माता जायच्या यायच्या त्यांच्या चक्रा व्हायच्या सारख्या, कोण कोण आलं होतं रुक्मिणी आज वगैरे वगैरे चौकशी वगैरे व्हायची. देवकी मातांचा अधिकार आहे. आता त्या राणी महाराणीच होत्या द्वारकेच्या. एक दिवस रुक्मिणी माता आपल्या बाळाला शेजारी घेऊन झोपल्या आणि सकाळी उठून पाहतात तर प्रद्युम्नाचा पत्ता नाही, जवळ लेकरूच नाही. त्यांना वाटलं कोणीतरी दासी घेऊन गेली असेल, म्हणून दासीला आवाज दिला, टाळ्या वाजवल्या, दासी पळत आली. बाईसाहेब आवाज दिला, हो हो अगं प्रद्युम्न कुठे आहे माझ्याजवळचा, कोणी उचलून नेला? ते म्हणजे कोणी उचलून नेला, तुमच्या जवळच झोपला होता ना बाळ, आणि तुम्ही आतून आडसर लावला नव्हता का तुमच्या मंदिराला? आणि मग रुक्मिणी डोक्यात आलं, खरं की मी आडसर लावला, मीच उघडला, आणि मग आत आलं कोण आणि बाळ गेलं कुठं? घाबरला जीव. मग त्या कपड्यात पाय, लत्त्यात पाय, पलंगाच्या खाली पाय. आता ते काही काही बारीक वस्तू आहे का म्हणून अशी झाकून राहील? लेकरू आहे ते, सव्वा महिन्यापेक्षा जास्त मोठं झालेलं लेकरू ते. बरं त्यावेळेस तर सव्वा महिन्याचं, आता सव्वा वर्षाचं सव्वा महिन्यासारखं दिसतं. काचेच्या पेटीतून बाहेर येतं ते बिचार, चांगलं धष्टपुष्ट लेकरू ते. आणि रुक्मिणीच्या डोळ्याला धारा लागल्या, महाराज माझा बाळ कुठे गेला, माझा बाळ. हा हा म्हणता वार्ता दादांच्या कानावर, देवकीच्या कानावर, वसुदेव बाबांच्या कानावर, गोपालकृष्णाच्या कानावर. देवकी माता धावत आल्या रुक्मिणीच्या मंदिरात. रुक्मिणी काय ग प्रद्युम्नाची काय वार्ता आहे? आणि तिनं धाय मोकलून रडायला सुरुवात केली रुक्मिणीनं. मी सकाळी उठून पाहते म्हणाली तर माझ्या शेजारी माझं बाळच नव्हतं.
देवकी मातेनं आदेश दिले बलरामाला. बलरामांनी सगळ्या सैनिकांना जिकडे तिकडे शोधाशोध सुरू झाली. समुद्रामध्ये, समुद्राच्या काठी, प्रत्येक सीमेला, प्रत्येक चौकीवर चौकी पहारे सगळे अलर्ट करण्यात आले ना. प्रद्युम्नाचा काही शोध लागेना. एक दिवस झाला, दोन दिवस झाले, तीन दिवस झाले, चार दिवस झाले, सात दिवस झाले, रुक्मिणीच्या तोंडात तीळ भिजायला तयार नाही, अन्न नाही, पाणी नाही. प्रद्युम्न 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 प्रद्युम्न. भगवान गोपाल कृष्ण बिचारे शांत शांत. दादा भगवान गोपाल कृष्णाकडे दरबारात आले. कन्हैया, मुलगा तुझा बेपत्ता आहे, माझा नाही. हो दादा माहिती आहे ना मला, हो दादा माहिती आहे ना मला. खुशाल शांत बसला, तुला काही काळजी? तो म्हणला तुम्ही आहेत ना काळजी आहे. बाबा गोपाल कृष्णाचा आचार धर्म शिकायचा आहे आपल्याला आज, कळलं का? गोपाल कृष्णासारख्यावरही ही वेळ आली आहे, लक्षात ठेवा. त्याचा मुलगा बेपत्ता झालाय, द्वारकेच्या पहाऱ्यातून बेपत्ता झालाय, समुद्र वलयांकित द्वारका आहे, लेकरू बेपत्ता आहे. सव्वा महिन्यानंतर तरी तरी गोपाल कृष्ण शांत आहे, चेहऱ्यावर दुःख नाही, काळजी नाही, चिंता नाही. संकटकाळी या स्थितीमध्ये जो राहतो ना त्याला योगी म्हणतात किंवा देव म्हणतात. हा, आपली जर एखादी बारीकशी वस्तू बेपत्ता झाली ना, जाऊ द्या बारीकशी वस्तू लांब जाऊ, लांब कशाला जायचंय, मोबाईल आपणच ठेवलेला आपल्याला जेव्हा सापडत नाही ना त्यावेळेला चेहरा बघत जाऊ. शिकायचंय कृष्णाजवळ हे आपल्याला, माझ्या कन्हैयाजवळ आपल्याला खूप काही शिकण्यासारखं आहे, खूप काही आचरण्यासारखं आहे. शांत आहे परमात्मा, शांत आहे, गडबड नाही, गोंधळ नाही, दुःख नाही, काही नाही. दादा तुम्ही आहे. अरे मी तर आहे, पण तुला काही काय, मी काय करू दादा, काय करू म्हणतोस? अरे आज पंधरा दिवस झाले रुक्मिणीच्या तोंडात अन्न पाणी नाही, निदान तिची तरी समजूत काढायला जावं ना. दादा माझ्याकडूनच समजूत निघेल का तिची? तुम्ही आहेत, रेवती वहिनी आहेत, आईसाहेब आहेत. शांताकारम भुजगशयनम पद्मनाभं सुरेशम. व्यावहारिक सत्तेत कितीही बदल झाला तरी पारमार्थिक सत्तेतली शांती ढळता कामा नये महाराज. बाहेर केवढंही वादळ माजलं तरी आतली शांती कायम राहिली पाहिजे, त्याला साधक म्हणतात.
शांत आहेत भगवान, शांत. तेवढ्यात नारदांची स्वारी. नारायण. नारदांना गोपाल कृष्णानं दादांनी पाहिलं, दोघांनी प्रणाम केला. दादांचा चेहरा लाल झालेला, चिडले दादा गोपाल कृष्ण. पण नारदाला पाहून थोडस राग आवरला, शांत झाले. नारदांना बसवलं, त्यांचं अर्घ्यपाद्य पूजन केलं, पुष्पमाला नारदांच्या गळ्यात घाली घातली, नारदांना अभिवादन केलं दोघांनी. नारदांनी विचारलं, बलरामा भगवान बरं चाललंय ना? हो, खूप बरं चाललंय नारदा आमची. दादा म्हणले, म्हणजे नाही, म्हणजे वगैरे काही नाही, बरं झालं तुम्ही आलात. म्हणजे पुन्हा म्हणजे पंधरा दिवस झालेत नारदा, याचं काट्ट बेपत्ता आहे जन्माला आलेलं. काय? अरे मी त्यालाच बघायला आलोय, चला मला याचं लेकरू पाहून या म्हणूनच मी आलो होतो आज. तुम्ही आलात, आमचे तोंड पहा दोघांची. तेच चिडलो होतो मी याच्यावर, याला काही काळजी आहे का? याला काही बायकोला भेटलाय का आईकडे गेलाय, खुशाल बसून राहतो. भगवान शांत आहे, भगवान. नारद म्हणले, असं कसं काय बेपत्ता, असं कसं काय बेपत्ता? तर तुम्हाला काय सांगावं, याची बायको त्या लेकराला घेऊन शेजारी झोपली आठ दिवसापूर्वी, सकाळी उठून पाहतो तर लेकरू बेपत्ता झालं. मग तिकडे तिकडे शोधा शोध, आज पंधरा दिवस झाले लेकराचा पत्ता लागत नाही. नारद म्हणले, शाबाश, वा वा वा, तुम्हाला बोललं तर माझा राग येईल गड्या. नाही बोला ना, बोला बोला. भगवान शांत. बलराम दादाचा नारदाचा संवाद आहे. दादा म्हणले बोल, काय बोलायचं ते बोला, तर मी ऐकून घेतो, कारण मी मोठा आहे ना. याच्यासाठी खोटा व्हावा पण मोठा होऊ नये. हा, लहान तो महान, मोठा तो खोटा, आणि मध्ये असला तर मधला तो साधला. कारण मधला लहान्याला म्हणतो मी तुझ्यापेक्षा मोठा आहे, आणि मोठ्याला म्हणतो मी तुझ्यापेक्षा लहान. दोन्ही कडूनही साध होतो त्याचा.
लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा,
लहानपण दे ग देवा, लहानपण दे ग देवा,
लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा.
लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा.
मुंगी.